हॅलो मित्रांनो, कसे आहात तुम्ही? तर मस्त असाल. तर माझी रेसिपी आहे वाचलेल्या पोळ्याचे कुटके. तर हे कुटके असे एवढे मस्त लागतात आणि टाईमपाससाठी तर एकदमच मस्त आहे. तर बघा किती छान वाटते. त्याच्यासोबत पापड तळला आलूचा आणि ही रेसिपी मिरची वगैरे टाकून अशी झणझणीत वगैरे फार खायलाही खूप सुंदर अशी रेसिपी आहे. तर मित्रांनो बघा ही रेसिपी, प्लेट आणि त्याच्यामध्ये पापड, कुटके वगैरे असं फार खूप भन्नाट असं वाटते. तर बघा रेसिपीकडे, झणझणीत आणि सणसणीत अशी ही रेसिपी आहे. ह्या पा पोळ्या चुरा म मिक्सरमध्ये बारीक करून टाकल्या मी बारीक थोड्याशा, आणि कांदा कांदा घेतला कापून, टमाटर, कोळिंबचे पानं, मिरची, मिरची पावडर, हळद पावडर, धनिया पावडर, मीठ, मोहरी आणि जिरे. तर रेसिपीकडे बघू. तेल गेलं गरम करून, पापड तळला होता म्हणून असं तेल दिसत आहे. मोहरी टाकली, मोहरी तडतडून राहिली आहे. आता जिरे, जिरे टाकले, आता कांदा टाकणार, मिरची, कांदा.